मला असं सांगायचंय की आपण भगवद्गीता जेव्हा पहिल्यांदा वाचतो तेव्हा आपल्याला काहीच कळत नसते, पण जेव्हा दुसऱ्यांदा वाचतो तेव्हा काही तर कळतं आणि नंतर आपण सारखं सारखं वाचायला लागल्यावर ते आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरं पण त्या भगवद्गीतेतच सापडायला चालू होतात. तशातला हा प्रकार आहे. हे गॅझेट आलं. आता मुळात की आरक्षण जे आलं ते पहिले भारत आपला इंडिपेंडन्स नंतर पहिली इलेक्शन झाली आणि कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी डिबेट नावाचं पहिलं जे सेशन झालं, जे रेकॉर्डेड पुस्तक आहे, जे सगळ्या सेशनमध्ये बेस आहे की संविधान कसं असावं, त्यात काय पाहिजे, आरक्षण हा त्यातला एक मुद्दा होता. त्यात त्यांनी तिथं चर्चा केलेली आहे की आरक्षण कशा पद्धतीनं पाहिजे. आपल्याकडं जातीनीय जनगणना ही 1981 साली झाली कोल्हापूर स्टेटची आणि 1881 साली झाली आणि 1886 साली ती ऑफिशियली बॉम्बे प्रोव्हिन्सनं पब्लिश केलेली. हे आता आपल्या पुढं गॅझेट आहे. हे नुसतं कोल्हापूरचं झालं नाही तर साताऱ्याची सेपरेट झाली, सावंतवाडीची सेपरेट झाली, बॉम्बेचे 4 वेळा झाली, बाकीच्या सगळीकडे जिथं मराठा होते तिथं सगळीकडं हे झालेले आहे. आता जर आपण कोल्हापूर पुरतं जर आपण बोलायला गेलो तर एक ते तिथं यायच्या अगोदर मी एक सांगतो की पोस्ट इंडिपेंडन्स पिरियडमध्ये सर्व आपलं डेमोक्रेटिक कंट्री आहे. डेमोक्रेटिक कंट्रीमध्ये सर्व जाती धर्म सगळ्यांचा सहभाग झाला पाहिजे, ह्याच्यासाठी म्हणून कास्टिझम, कास्टच्या बेसिसवरती आपल्याकडं रिझर्वेशन हे आलं. रिझर्वेशन आलं ते चांगलं चालू आहे, चांगलंच आहे. त्यात आता मॉडिफिकेशन करायची गरज आलेली आहे, कारण की ज्या पूर्वीच्या ज्या जाती जमातींना रिझर्वेशन दिलेलं होतं आता त्यातल्या बऱ्याचशा जाती जमाती प्रोग्रेसिव्ह स्टेजला आहेत आणि काही जाती जमाती ज्या मागं पडलेल्या आहेत त्यांना रिकास्ट करून त्यांना त्यात इन्क्लूड केलं पाहिजे. आता कुठल्या जातीला कुठं देता हा शासनाचं धोरण आहे, शासन हे करू शकते. शासनानं आता पण आपल्याला रिझर्वेशन दिलेलं आहे, आता 2-3 वेळा रिझर्वेशन दिलेलं आहे. आता इव्हॉल्व, जसं मी म्हटलो की भगवद्गीता वाचत जातो तसं इव्हॉल्व होत चाललेलं आहे. आता आपण इव्हॉल्वमेंटच्या आपण तिसऱ्या टप्प्यात आहे. तिसऱ्या टप्प्यात आला हैदराबाद गॅझेट. आता हैदराबाद गॅझेट बरोबर आपलं कोल्हापूर गॅझेट पण आहे. मी कोल्हापूर गॅझेट बद्दल प्रामुख्यानं सांगतो की कोल्हापूर गॅझेट जे आहे ते 1881 साली पहिल्यांदा जातीनीय जनगणना झाली. जेव्हा जातीनीय जनगणना झाली तेव्हा मराठ्यांची लोकसंख्या कोल्हापूर स्टेटमध्ये 62,000 होती, मराठा आणि राजपूत. म्हणजे त्या गॅझेटमध्ये जर वाचलं तर वॉरियर मराठा असं दिलेलं आहे, म्हणजे युद्धावर जात होते ते मराठा. त्याच गॅझेटमध्ये कुणबी ह्या जातीचा पण उल्लेख केलेला आहे आणि कुणबीला जर बघितलं तर ते जवळजवळ एक 3-3.5 लाखाच्या घरात आहेत, म्हणजे मराठ्यांपेक्षा कुणबी जास्त होते.
आता त्याचा जर आणि बारीकानी जर अभ्यास केला, मी पहिल्यांदा वाचलं तेव्हा मला पण हे वाटलं की मराठा आणि कुणबी हे दोन सेपरेट जाती आहेत, पण त्यात एक असा उल्लेख आहे, मराठा म्हणजे कोण? मराठा म्हणजे शिवाजी महाराजांच्या प्रांतात जे मराठी भाष्य करणारे व्यक्ती होते ते मराठा. म्हणजे मराठा ही जात झाली का? हा मुद्दा महत्वाचा आहे की मराठा ही जात आहे का, ह्याच्यावर अभ्यास केला पाहिजे. पहिली गोष्ट, जर मराठ्यांच्या अगोदर मराठ्यांपेक्षा जास्त जर मराठा ही जात नसेल तर मग पहिली कुठली जात होती? तर असं इतिहासात मी अजून वाचा लागलोय, पण असं इतिहासात कळतं की कुणबी ही जात होती. जातीनीय जर आरक्षण द्यायचं असेल तर कुणबी ही जात होती, वारंवार त्यात आलेला आहे. जात म्हणजे काय हो? जात म्हणजे ज्यांच्या बरोबर बेटी व्यवहार होतो ते जात. इतर जातीत लग्न केलं जे आपल्याकडे म्हणतात ते जात सोडून जर लग्न केलं, पण ह्या कोल्हापूर गॅझेटमध्ये त्यांनी स्पेसिफिकली दिलेलं आहे राहणीमान, माणूस कसा राहतो, माणूस काय खातो, माणसानं कुठल्या मुलींबरोबर लग्न करता येते, सगळं डिटेलमध्ये दिलेलं आहे. हा तर आपण लिहिलेला केलेला रेकॉर्ड नाही आहे, हा त्यावेळीसच्या काळातला ब्रिटिशकालीन अभ्यास करून माणसांनी गव्हर्नमेंटनी दिलेला रिपोर्ट आहे. मग त्या रिपोर्ट प्रमाणे जर आपण बघायला गेलो तर माझं म्हणणं असं आहे की कुणबी ही जात आहे. कुणबी जर जात असेल तर सगळ्या सरसकट सगळ्या मराठ्यांना हे आरक्षण लागू झालं पाहिजे. आणि जर कोल्हापूर गॅझेटचा तसा अभ्यास केला, आता कोल्हापूर गॅझेट बऱ्यापैकी मी एक 2-3 वेळा वाचलेला आहे आणि बरंच मी त्यात मुद्दे पण काढलेले आहेत. Kolhapur gazette, Bombay gazette, Hyderabad gazette आहे. आणि महत्वाने मला सांगायचं आहे की एक बायफर्केशन पण इथं येणार आहे, त्याचा चौथा अध्याय येऊ शकतो बरं का साहेब. चौथा अध्याय असा आहे की जो सावंतवाडीचा जो गॅझेट आहे त्यात कुणबी जातीबद्दल, म्हणजे सावंतवाडीचे कुणबी आणि इतरत्र महाराष्ट्रातले कुणबी ह्यात बेटी व्यवहार होत नव्हता. तर त्यांचा जरा वेगळा, कारण की ते कुणबी जंगलातले म्हणजे पहाडावरचे आदिवासी कुणबी असं त्यांचं हे आहे, तर त्या दृष्टिकोनातनं त्यांचा अभ्यास केला पाहिजे. आणि हा सखोल अभ्यास करून कसं आहे की हा डाटा सगळ्यांकडे अवेलेबल आहे असं पण नाही. एखादं पुस्तक, बरीचशी पुस्तकं जी आहेत म्हणजे आपले ग्रंथ जे लिहिलेले आहेत ते पूर्वीपासून ग्रंथ लिहिलेले आहेत, म्हणजे बऱ्याचशा कादंबऱ्या आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. तर एक मला एक पुस्तक मी वाचता वाचता मला एक जुन्या काळातलं एक 1800 जुनं, खूप जुनं पुस्तक आहे, ते एक मला पुस्तक आलं की कुणबी हा जो शब्द आहे तो संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अपभ्रंशून कुणबी हे शब्द झालेला आहे. तर हे कुणबी जे आहेत हे सगळी आर्य माणसं होती.
आणि ह्या माणसांनी हिथं जे स्थापित केलेलं आहे ते कुणबी समाज झालेला आहे. आणि पुढे जाऊन जर डेफिनेशन आपण बघितलं जातीनीय, तर कुणबी हा समाज शेती करताना दिसलेला आहे. आता जर कोल्हापूर गॅझेट बद्दल जर बोलायचं झालं, सांगली, मिरज, त्यानंतर तासगाव, बरेचसे मुधोळ वगैरे बरेचसे यांचं त्यांनी बायफर्केशन केलेलं आहे. तर त्यांनी बायफर्केशन करताना व्यवसाय हा शेती पण दाखवलेला आहे. तर शेती कोण कोण करते, तर ह्यात स्पेसिफिकली आलं पाहिलं होतं की कुणबी समाजाचेच माणसं फक्त शेती करतायत, तर तसं कुणबी हा शब्द कुठेही आलेला नाही. मराठा, ब्राह्मण आलेला आहे, मुस्लिम आलेला आहे. त्यांनी देताना ह्या गॅझेट प्रमाणे, कोल्हापूर गॅझेट प्रमाणे 6 जाती फक्त कोल्हापूर प्रांतात राहत होते. त्यातलं मेजर होते मराठा, मराठा कुणबी. मग आता त्यात पण डेफिनेशन देताना त्यांनी पुढचं डेफिनेशन दिलेलं नाही, म्हणून मराठाच हे कुणबी आणि कुणबी म्हणजेच मराठा याचं डेफिनेशन आपल्याला बऱ्याचशा पुस्तकांमधनं, बऱ्याचशा कादंबरीतनं ह्याचं पण आपल्याला उल्लेख करता येतो. 2 नंबर आहे मुस्लिम समाज आहे, 3 नंबर आहे ख्रिश्चन समाज आहे, पारसी समाज आहे आणि नाही नाही धनगर हे ह्याच्यातच मोडलेलं, मग धनगर समाज आहे, त्यांनी ते हे केलं. म्हणजे धर्म बेसिक 6 धर्माची माणसं होती आणि त्यात हिंदू धर्माच्या अंडर ही बाकीची इतरत्र जाती धर्म घेतलेले. तर धनगर समाज आहे आपल्याकडं, रामोशी समाज पण त्यावेळेसच्या ह्या कोल्हापूर GR मध्ये उल्लेख केलेला आहे की रामवंशी जी माणसं आहेत ती रामोशी समाज आहे, यात स्पेसिफिकली तसा उल्लेख केलेला आहे पुस्तकात. म्हणून ह्या सगळ्याचा सखोल अभ्यास केला पाहिजे. आमची पुढची स्टेप अशी आहे की आम्ही शासनाला ह्या सगळ्या डिटेल्समध्ये शासनाला फायदा होण्यासाठी शासनाचा इथनं पुढं जे GR implement करणार आहेत त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे रेडी मटेरियल अभ्यास करून आम्ही एक निवेदन देणार आहे शासनाला की शासनाला त्या अभ्यास करताना त्या सर्व गोष्टींची आणि सही शिक्क्याची प्रत सकट देणार आहे आम्ही शासनाला त्या सगळ्या गोष्टींचं आरक्षण देताना, कोल्हापूर गॅझेट इम्प्लिमेंट करताना, सातारा गॅझेट इम्प्लिमेंट करताना आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये त्यांचं सावंतवाडीचं गॅझेट इम्प्लिमेंट करताना ज्याचा फायदा होणार आहे ह्याचा आम्ही 100% प्रयत्न करून हे आम्ही केलेला जो अभ्यास आहे सगळ्या इतिहासकारांनी, वकिलांनी आणि समाजातल्या आपल्या सहकाऱ्यांनी ज्यांनी सगळ्यांनी केलेला आहे ह्याचा अभ्यास आम्ही एका निवेदना स्वरूपात शासनाला देणार आहे आणि शासनाने त्याच्यावरती विचार करून आरक्षण देताना हे युद्ध आहे, युद्ध काय पहिल्या टप्प्यात जिंकता येतंय अशातलं पण नसतंय, टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं. आता आपण जन्माला आलोय महाराष्ट्रात, आपल्या पद्धतीनं गनिमी कावाच करावा लागतो, मग हा गनिमी कावाचा एक आमचा प्रकार आहे आणि आम्ही हे निवेदन देऊन शासनाला त्याचा विचार करायला आम्ही नक्कीच भाग पाडणार आहोत. आणि शासनाने याच्यावर विचार केल्यावर ह्या विचार केल्यानं मार्ग निघणार आहे, तोडगा निघणार आहे आणि आयतं मटेरियल त्यांना तयार हातात भेटणार आहे अभ्यास केलेल्या व्यक्तींकडनं.
एवढं आमचं म्हणणं आहे. आणि आरक्षण हे मराठा समाजाला भेटलं पाहिजे. अलीकडच्या काळात जर आपण परत स्टिक टू the gazetteer 1881 मध्ये जरी आपण वाचलं तर कुणबी समाज हा 3.5 लाखावर होता आणि 3.5 लाख हा मागासलेला समाज होता. मागासलेला समाज असल्यामुळे त्या माणसांचा मराठा, आता साहेबांनी जसं मगाशी म्हटलं की एक म्हण आहे जुन्या काळात चालत आले, शिवाजी जन्मो शेजारच्या घरी. म्हणून आंदोलन करताना आंदोलनाची तीव्रता कमी झालेली नाही आहे. आंदोलनाचं वेळ जी होती त्या वेळेत गणपती होते, पाऊस होता. आता पश्चिम महाराष्ट्रात आपल्या भागात जर बघितला तर पश्चिम महाराष्ट्रात पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, महापुराची परिस्थिती परत निर्माण झालेली होती. कोयना धरणानं पाणी पातळी खूप वरती गेली. म्हणून तसं बघावा तसा तुम्ही म्हणताय असं म्हणता येणार नाही की पब्लिक कमी होती. पब्लिक, आपला समाज आज पण शेती करतो, आपला देश आज पण शेतीप्रधान देश आहे. शेतकरी अडचणीत होता, त्याच्यामुळे तिथं माणसांचा सहभाग जरा कमी दिसायला भेटला असेल, पण माणसांचा सहभाग नव्हता असं नाही. माणसांना जायचं होतं, माणसं गावातनं तरी सुद्धा माणसं गेलेली आहेत. संख्या जरी कमी दिसली असेल तरी मला विश्वास आहे पुढच्या वेळेला संख्या त्याच्याहून कितीतर पटीनं जास्त दिसणार आहे पुढच्या वेळेला.
पुढच्या वेळेला, पुढच्या.
आणि हे आंदोलन आज संपलेलं आहे अशातला भाग नाही, त्याला अजून आंदोलनाचे बरेच टप्पे आहेत, आंदोलन चालू राहणार आहे.
हां.
आणि मराठ्यांना जोपर्यंत जसं इतर सर्व जाती धर्मांना आरक्षण भेटलेलं आहे तसं मराठ्यांना आरक्षण व्यवस्थित सुस्थितीत संविधानानं दिलेल्या पद्धतीनं जोपर्यंत मिळत नाही, मग जोपर्यंत ते सस्टेन होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आमचं चालू राहणार आहे. म्हणून आंदोलन संपल्यातला अशातला भाग नाही, फक्त एक अध्याय संपलेला आहे. अध्याय चौथा लवकरच चालू होईल आणि ते चालू व्हायच्या अगोदर आम्ही आमचं पूर्णपणे निवेदन शासनाला देणार आहे.